Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण फक्त अर्धी वाटी मुगाच्या डाळीपासून इतकी भन्नाट आणि चविष्ट अशी रेसिपी पाहणार आहोत. खूप जास्त पौष्टिकसुद्धा आहे आणि अगदी झटपट बनणारी आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. तर बघा, त्यासाठी इथे मी मुगाची डाळ अर्धा तास भिजत ठेवली होती. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळ भिजत ठेवली तरीसुद्धा चालेल. अर्धी वाटीच मुगाची डाळ घेतली होती आणि ती भिजून बऱ्यापैकी फुगते. आता ही रेसिपी मी 2 जणांसाठी करत आहे, त्यानुसार साहित्य घेतलेलं आहे. तुम्ही जर जास्त लोकांसाठी करत असाल तर एक अख्खी वाटी घेतली तरीसुद्धा चालेल, पण शक्यतो ही रेसिपी बनवताना जास्त जास्त प्रमाणातच बनवा, कारण की अगदी झटपट संपणारी रेसिपी आहे. तर बघा, मुगाची डाळ आता आपण स्वच्छ 2 पाण्याने धुवून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. आता यामध्ये बारीक रवा घालून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तोसुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. एक वाटी बारीक रवा घातलेला आहे. एक हिरवी मिरची घातलेली आहे. 3 ते 4 लसणाच्या सोलून पाकळ्या घातलेल्या आहेत मी. आणि जितकं रवा घेतला होता तितका अर्धा किंवा तितकं तुम्ही दही घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि जर दही नसेल तर त्याऐवजी ताक वगैरे वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. आता हे थोडंसं पाणी टाकून आपण ह्याची फाईन अशी प्युरी करणार आहोत. तर इथे पाहू शकता, अगदी फाईन प्युरी करायची आहे आपल्याला. रवा जर जाड असेल तर तुम्ही अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यात फिरून तो बारीकसुद्धा होतो, त्यामुळे या रेसिपीला शक्यतो कोणताही रवा वापरला तरीसुद्धा चालणार आहे. आता ही प्युरी आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर इथे पाहू शकता, जास्त पातळ देखील बॅटर झालेलं नाही आणि जास्त घट्ट देखील नाही. आता यामध्ये किसलेलं गाजर घालणार आहे मी. जर तुम्हाला भाज्या वगैरे घालायच्या नसतील तर तुम्ही इथे कांदा टोमॅटो घातला तरीसुद्धा चालेल, किंवा मग भाज्या वगैरे अजून काही ॲड करायच्या असतील त्यासुद्धा इथे तुम्ही ॲड करू शकता. थोडीशी शिमला मिरची घातली आहे कट करून, भरपूर अशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. अगदी हेल्दी असा नाश्ता हा तयार होतो. तुम्ही जेवणामध्ये सुद्धा ही रेसिपी बनवू शकता आणि एक 2 ते 3 पद्धतीने ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. तर बघा, छान असं आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे चमच्यानेच. जास्त पातळ देखील बॅटर करायचं नाही. आता यामध्ये अर्धा चमचा मी इनो घालणार आहे. जर तुमच्याकडे बेकिंग सोडा असेल तर तुम्ही तोसुद्धा वापरू शकता.
इनो घातल्यानंतर वरनं थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे इनो फर्मेंट होतो, म्हणजेच फुलतो चांगला आणि छान असं पुन्हा आपल्याला फेटून घ्यायचं आहे. हे इनो घातल्यामुळे आपली रेसिपी अजून जास्त छान होणार आहे. फक्त इनो हा लेमन फ्लेवरचा वापरा, म्हणजे त्याचा फ्लेवर जास्त असा लागत नाही. जर तुम्ही ऑरेंज फ्लेवरचा वगैरे वापरला तर मग पदार्थाची चवही बदलू शकते. तर बघा, छान असं फेटून झालेलं आहे. लगेचच आपण रेसिपी करूया. गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे तापत. पॅनवरती अगदी थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. आपण ही बिना तेलाची सुद्धा रेसिपी कशी बनवणार आहोत हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर आपण ही पहिली रेसिपी करून घेऊया. तर बघा, तवा छान तापून द्यायचा आहे. आता यावरती चमच्याने आपण बॅटर टाकून घेऊया. एक दोन दोन चमचे तुम्ही बॅटर टाकून घेऊ शकता. तुम्हाला जेवढे मोठे करायचे आहे तेवढे तुम्ही मोठे इथे बनवू शकता. हे बॅटर टाकल्यानंतर चमच्याने अगदी थोडंसं पसरून घ्यायचं आहे, म्हणजे जी डाळ आहे ती शिजायलासुद्धा अगदी कमीत कमी टाईम लागेल. तर बघा, अगदी अशा पद्धतीने या रेसिपीला जाळीसुद्धा खूप जास्त छान पडते, त्यामुळे अगदी टेस्टी होतात हे खायला आणि अगदी मऊ लुसलुशीत हे डिश तयार होती. तुम्ही याला मिनी डोसे किंवा मग मिनी उत्तप्पासुद्धा म्हणू शकता. तर बघा, एका पॅनवरती 3 उत्तप्पे आपल्या आरामात बसतात. तरी ते झाकण ठेवून 2 मिनिटांसाठी मी उत्तप्पे छान शिजून घेतलेले आहेत खालच्या साईडने. खालच्या साईडने छान रंग आला की उत्तप्पे आपले खायलासुद्धा खूप छान लागतात. तर इथे तुम्ही पाहू शकता जाळीसुद्धा खूप जास्त छान पडलेली आहे. ही रेसिपी तुम्ही तव्यावरती सुद्धा करू शकता, कारण की अजिबातच खाली हे चिटकत नाही. थोडंसं तेल टाकून अशा पद्धतीने अगदी सहज हलक्या हाताने हे पलटी करून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडने छान गोल्डन कलर येतोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. अगदी पौष्टिक रेसिपी आहे. आपण ज्या पद्धतीने डाळ तांदूळ भिजत घालतो त्याला वेळसुद्धा खूप जास्त लागतो, पण ही रेसिपी अगदी तुमची कमीत कमी वेळामध्ये आणि अगदी घरातल्या साहित्यांपासून बनणारी आहे. तर इथे पाहू शकता, आता आपण दुसऱ्या साईडने छान भाजून घेऊया हे सुद्धा. दुसऱ्या साईडने सुद्धा इथे मी 1 मिनटं हे छान परतून घेतलेलं आहे आणि याला रंगसुद्धा खूप जास्त छान आलेला आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही ही रेसिपी टोमॅटो केचप किंवा चटणी किंवा मग चहाबरोबरसुद्धा एन्जॉय करू शकता. कशासोबतही ही रेसिपी खूप जास्त टेस्टी लागते आणि जर नुसती खाल्ली तरीसुद्धा खूप जास्त छान लागते. तर इथे बघा, आपले तिन्ही उत्तप्पे तयार झालेले आहेत आणि मुगाची डाळ असल्यामुळे ही रेसिपी अजून जास्त पौष्टिक झालेली आहे.
जर तुम्हाला तेल न वापरता जर करायचं असेल तर इथे मी तेल न वापरता आपण ज्या पद्धतीने वडी वगैरे वाफळतो किंवा मग इडली वगैरे वाफळतो त्या पद्धतीने सुद्धा इथे मी हे करून दाखवलेलं आहे. आणि हे सुद्धा अगदी मऊसूत आणि जाळीदार होतं. फक्त इथे मी खाली प्लेटला तेल लावलं नव्हतं त्यामुळे ते थोडंफार चिकटलेलं आहे. पण जर तुम्ही करत असाल तर इडली पात्राला तेल लावा आणि मगच बॅटर त्यामध्ये ओता, म्हणजे खाली अजिबातच तुमचं जी इडली आहे ती चिकटणार नाही आणि अगदी मऊ लुसलुशीत कापसासारखी होईल. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.